योग्य वेळी निर्णय घेऊ एवढेच. सांगलीच्या बंडखोर काँग्रेस नेत्या जयश्री मदन पाटील यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा राजकीय वर्तुळात खळबळ. सांगलीच्या बंडखोर काँग्रेस नेत्या जयश्री मदन पाटील या दोन डिसेंबर रोजी मोठा निर्णय घेणार असल्याबाबत कार्यकर्त्यांमधून चर्चा होत होती. मात्र दोन डिसेंबर रोजी जयश्री मदन पाटील यांनी फक्त योग्य वेळी निर्णय घेऊ एवढेच वक्तव्य करत पुन्हा राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. SANGLI विधानसभा मतदारसंघातून पराभव झाल्यानंतर जयश्री मदन पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार असल्याबाबतच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. तसेच जयश्रीताई पाटील या दोन डिसेंबर स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या जयंती दिवशी मोठा निर्णय घेणार असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या होत्या. त्यामुळे जयश्री मदन पाटील या आज मोठा निर्णय जाहीर करतील अशी सगळ्यांना अपेक्षा होती. मात्र स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या जयंतीच्या कार्यक्रमावेळी जयश्रीताई पाटील यांनी कोणताही निर्णय न घेता योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ अशी भूमिका जाहीर केली. जयश्री मदन पाटील यांच्या या भूमिकेमुळे मात्र कार्यकर्ते निराश झाले, पण राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा जयश्री पाटील यांच्या वक्तव्यानं खळबळ माजली आहे. त्यामुळे जयश्री मदन पाटील या कोणत्या वेळी कोणता निर्णय जाहीर करतील याबाबत आता चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यांची योग्य वेळी निर्णय जाहीर करण्याची ती वेळ कोणती हा सवालही कार्यकर्ते उपस्थित करत आहेत.
बरोबर राहिलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानते. पण इथून पुढच्या काळात सुद्धा तुम्ही माझ्या अडचणीच्या वेळी राहिलात, माझ्याबरोबर राहिलात कसलाही विचार न करता, तर इथून पुढच्या काळात सुद्धा तुमच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण आता शांततेने एक कुठला तरी निर्णय घेऊया. तर घाई गडबडीने काही आपल्याला करायचं नाहीये. त्यासाठी मी तुम्हाला म्हणजे सांगते की इथून पुढच्या काळात मी तुमच्या बरोबर असेनच. आणि पुढे मग काय निर्णय घ्यायचा ते आता जरा शांत चित्ताने आपण घेऊया. अशी गडबड वगैरे कोणी काय करू नका, एवढंच तुम्हाला सांगते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.